हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. Lifestyle with Isha and मॉममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी मी इथे चहा ठेवला आहे आणि मी फक्त चहा नाही घेत, तर चहामध्ये मला थोडं काही खायला लागतं, म्हणून मी इथे बिस्किट पण घेते. त्यानंतर मला नाश्ता करायचा होता, तर मी इथे पोहे बनवणार आहे नाश्त्यासाठी आज. तर हा नाश्ता फक्त माझ्यासाठी व इशूसाठीच राहणार आहे, कारण इशूच्या पप्पांचा आज उपवास होता. पोहे बनवताना शेंगदाणे आधीच फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून नंतर ते शेंगदाणे तळले जात नाही. कधीकधी मला प्रश्न पडतो की महिलांना स्वतःसाठी वेळ भेटतो का? तर माझं तर मत आहे की महिलांना स्वतःसाठी वेळच भेटत नसतो, पण सर्व महिलांनी स्वतःसाठी वेळ काढायला हवा. कारण जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो ना, तेव्हा आपल्याला कळते आपण फक्त धकाधकीचं जीवन जगतोय. जशी रेल्वेगाडी चालते तसंच आपलं जीवन चालतं आहे, पण ह्या गाडीला आपण स्टॉपच देत नाही आहे. म्हणून निवांत क्षण घालवण्यासाठी सर्व महिलांनी स्वतःसाठी वेळ द्यायला हवा. इथे दुपारची वेळ झालेली होती, तर इशूच्या पप्पांनी सकाळीच भाजीपाला करून आणलेला होता. तर काय काय आणलेलं आहे बघूयात. भाजीपाला आणल्यानंतर मी प्रथम तो भाजीपाला स्वच्छ धुवून घेत असते, त्याच्यामुळे मी इथे भाजीपाला धुवून आणि स्वच्छ कापडाने तो पुसून घेणार आहे. इशूच्या पप्पांनी फ्लावर आणलेली होती, पण त्याच्यात पण असं थोडंसं ते किडलेलं दिसत होतं मला. पत्ताकोबी, इथे मला कॅमेऱ्याचं सेटिंग करावं लागतं मध्ये मध्ये. त्याच्यानंतर हे गिलकेसुद्धा आणले होते मी. प्रत्येक भाजीपाला हा स्वच्छ धुतलाच गेला पाहिजे.
तर भेंडीसुद्धा आणलेली होती. भाजीपाल्यामध्ये टोमॅटोच नव्हते, कारण प्रत्येक भाजी असो किंवा काळ्या मसाल्याची आमटी असो, खिचडी असतो, त्याच्यात आपल्याला टोमॅटो म्हणजे ती आवश्यक गोष्ट आहे. पण टोमॅटो खराब होते, त्याच्यामुळे टोमॅटो काही घेतले नाही ते. त्याच्यानंतर मिरच्या ह्या आणि बटाटे होते. एवढाच भाजीपाला या ठिकाणी आणला आहे. तर मी हा भाजीपाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे इथे, दाखवते तुम्हाला. अशा प्रकारचा हा भाजीपाला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मस्त कापडने पुसून मगच तो फ्रीजमध्ये ठेवायचा. आता मी इथे घरं झाडून घेते, कारण सकाळी घरं झालेले असतात, तर नंतर संध्याकाळी चार पाच वाजता मी हे घरं झाडते. ह्यावेळेस दसरा व नवरात्री आली तेव्हा मी एवढे भांडे नाही धुतले, पण नंतर जेव्हा कडक ऊन पडलं ना तर तेव्हा मी मांडीवरचे भांडे आणि वरचे भांडे घासून घेतलेले होते. पण बाकी घराची साफसफाई माझी बाकीच होती. तर दिवाळी यायच्या पहिले मी साफसफाई करेल, तसा लॉग येईलच माझा.
तर मी आहे ना फ्लॅश कार्ड तयार करते, तर त्याच्यासाठी हा कार्डशीट पेपर घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर हा रेड स्केच पेन घेतलेला आहे एक, आणि हे जे तीन मार्क्स आहे ग्रीन, येलो आणि पिंक कलरचे, हे जे तीन मार्कर आहे ते घेतले. ह्या मार्करच्या साह्याने मी तिथे लिहिणार आहे, फ्लॅश कार्ड तयार करणार आहे. तुम्हाला पण दाखवते मी कशा पद्धतीने फ्लॅश कार्ड तयार करते. तर पहिले मी हे हा जो कार्डशीट आहे त्याचे दोन भाग करते.
असा फोल्ड करून घेतला आहे मी तो. बघा, ह्या पद्धतीने मी ह्या कार्डशीटचे दोन भाग केले आणि ह्या कार्डशीटवरती मी ही जे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, दिसत असतील तुम्हाला. तर ह्या ज्या लाईन्स ड्रॉ केलेल्या आहे मी त्या कट करून घेणार आहे. हे जे ते फ्लॅश कार्डचे हे तीन पार्ट केले मी, वन टू अँड थ्री. तर याच्यात मी अजून याचे ब पार्ट करणार आहे. एका याच्यातून मी याचे चार पार्ट करते. हे बघा, या साईजचे मी चार पार्ट केलेले याचे, one two three and four, असे चार चार पार्ट करून घेणार आहे मी. आता ह्या फ्लॅश कार्डवर ह्या मार्करने आपण राईट करायचे, लिहायचे. हे बघा, ह्या फ्लॅश कार्डवर मी असं राईट केलेलं आहे. तुम्हाला उलटं दिसत असेल पण हा फिफ्टी वन आहे, फिफ्टी टू सॉरी हे फिफ्टी वन आहे और इथे पण फिफ्टी वन आहे, फिफ्टी थ्री, फिफ्टी टू. थोडं उलटं दिसतंय कॅमेरामध्ये, तुम्ही समजून घ्या. आणि हे फ्लॅश कार्ड तयार केल्यानंतर त्याच्या आउटर साईडने मी इथे अशी मस्त बॉर्डर करणार आहे. आणि हा जो कागद आहे कार्डशीट पेपरचा तो एका पुठ्ठ्याला असा चिपकून देणार आहे, म्हणजे आपल्या फ्लॅश फ्लॅश कार्ड जे असतील नंबर्सचे ते रेडी असतील.
आधी कोणती वाजवता का बोलता समाप्त करायला.
आरोग्य संत चित्तवृत्ती विना सह्याद्री पद्धतीने असू दे. दिवा दिवा दिकप काका आणि कोणा मोठी दिवाला पाहुणास काल दिवा जळतो देवापाशी माझा नमस्कार सर्व पायासाठी त्याच्या ते कांताच वाट तुझे पल्ला सारे रात. ए देव बाप्पा, मला चुपा दिवा.
आम्ही इकडे दुकानात आलो होतो फ्रेम पाहण्यासाठी, तर तुम्ही पण बघा कशा वाटतात तुम्हाला. आणि जर चॅनल आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी चॅनल पूर्ण बघत राहा. Okay, bye, see you in next vlog.